Hello, good morning, Namaste, welcome back to the channel. तर आज आहे सॅटर्डे. प्रतीक ॲज युजल खेळायलाच गेला आहे. तर आज तो बॅडमिंटन खेळायला नाही, आज क्रिकेट खेळायला गेला आहे. तर त्यांचं मंडे टू फ्रायडे बॅडमिंटन असतं, सॅटर्डे संडे मोस्टली क्रिकेट असतं. तर वीकेंड असेल तर तो मोस्टली लेटच येतो, अदरवाईज मंडे टू फ्रायडेमध्ये दहा साडेदहापर्यंत येऊन जातो, ऑफिस असतं म्हणून. पण वीकेंडला बऱ्याचदा लेट होतं. सो आता मी ब्रेकफास्ट बनवते, सँडविचेस बनवते. त्याची भाजी तर बनवून झाली आहे माझी, चटणी वगैरे बनवते आता. बाकी तुम्हाला दाखवते झाल्यावरती कसे झालेत. आणि प्रतीक माहीत नाही येईल की नाही सँडविचेस खायला, की डिरेक्टली लंच टाईमच्याच आसपास येईल, बघूया.
मस्तपैकी गरमागरम आपण आता उपमा खाऊयात आणि सोबत आहे लोणचं. क्या बात. ठीक आहे. सो पुन्हा एकदा आपण
तू टायमात आलाय ते दाखवतेस.
तयार झालेलो आहोत फुल एनर्जीने.
तू जनरली येत नाही ना वीकेंडला लवकर?
सँडविच केलं ना, मी येणार तेव्हा तोच टाइम बाहेरपर्यंत ब्रेक बटर.
अच्छा. मी निघाली आहे मुंबईला जायला आणि हे अचानकच ठरलं आहे. म्हणजे जायचंच होतं काही दिवसांसाठी राहायला तिकडे, की थोडंसं चेंज पण होऊन जाईल आणि आराम पण होऊन जातो आणि असंच राहणं पण होतं मम्मी पप्पांकडे. कारण लग्नानंतर मी खूप I think एक वर्षामध्ये नेहमी असंच झालं की मी एक दिवस राहिली आहे, दोन दिवस राहिली आहे, त्यापेक्षा जास्त नाही राहिली आहे कधी. तर मी आत्ता चालली आहे, तीन चार दिवस मी राहणार आहे तिकडे आणि घरी कोणालाच माहीत नाही आहे की मी येते आहे. सो हे सरप्राईजसुद्धा असणार आहे. सो मी तिकडे पोचल्यावर त्यांचं रिॲक्शन पण तुम्हाला दाखवते. आणि प्रतीक एकटाच असणार आहे इकडे, त्याला बोर होईल नाही होईल माहीत नाही, माझी आठवण येईल नाही येईल माहीत नाही, पण मला तिकडे गेल्यावर त्याची आठवण येते. मला असं वाटतं की मी कधी जाते पुण्याला, असं होतं मला बऱ्याचदा. सो ठीक आहे, मी दाखवते तुम्हाला पोचल्यावर तिकडे मम्मी पप्पांचं रिॲक्शन. आणि किनोला पण भेटायचं आहे मला, मी किनोला भेटायला पण एक्सायटेड आहे. सो ठीक आहे, भेटूया, बाय बाय.
ही गाडी आली. त्याने मला वाटलं, हिने मला विचारलं तेव्हा मला कळालं.
कोण आला, कोण आला? ओ गं, माझ्या बाबूला शपाईशू दिलं मी, माझ्या बाबूला शपाईशू दिलं. हो हो हो, चल बच्ची, मम्मा कुठे चालली?
कळलं तो आला बाहेर लगेच.
आम्ही पूजेला चाललो.
आ, चलो अंदर बच्चो.
ये बच्चा, ये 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 ये.
ये ये, सावकाश सावकाश सावकाश.
मला पण जायचं देव बाप्पा करायला.
एकटी आली काहीतरी.
हो.
त्यांना घेऊन यायचं ना
तो येतो का? त्याला नव्हतं यायचं, तो नंतर येईल.
काय?
बच्चू, गणपतीसाठी थोडेच मी तर. अरे आले सोनू, थांब ना.
ए, संपली रील.
नाही, आम्हाला टाइम लागणार आहे. पकड का मम्मा.
ए, व्हिडिओ झाला का?
चिंटू, ओ मी बच्चू, कोण आहे? इके इके, मी इकू आहे, मी इकू आहे, मी चुकू आहे.
हा, त्यांचं त्यांनाच घ्या दोघांना.
चुचू चुचू, कोण आहे, कोण आहे, कोण आला, कोण आला? गणपती बाप्पा करायला नाव चाललं बाबू तू. ये ना गो सोनू, बॅगेत काय नाहीये, बॅगेत काय नाहीये. अगं माझं सोनू ग, अगं माझं मोनू ग.
बोलली पण नाही मी येणार आहे म्हणून.
सरप्राईज.
शपाई शपाई.
तेच मी म्हटलं तरी मी मला बोलली की तुम्ही सगळे वर गेला असाल ना
थोडीशी किचू दे ना अजून,
मला वाटलं योगेश आलाय.
आता.
थोडीशी किचू दे ना ग अजून. तू कशी आली गपचुपी गपचुपी?
ओ, एसी लावा ओ.
म्हणून मला पण नाही बोलले ते.
मी कशी आली? गप्पू चुपी गप्पू चुपी आली ना.
हे नाही म्हणून.
हो, एसी लावा ना.
चुचू, तुला बॉटल आहे असं कळलंय का बॅगमध्ये?
लावा लावा आपण नाही.
ए, मला पण यायचंय ना, वर चाललंय ना.
आम्ही देवराम दादाकडे चाललो, पूजा आहे ना.
कुठे बसलाय सोनू? प्रतीक कुठे बाबू? प्रतीक, सोनू, प्रतीक नाही आला बाबी. इंचू, टुटू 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 टुटू. पापी दे ना, पापी दे ना, पापी पापी दे ना, चुनू अशी पापी दे ना, चुनू अशी पापी दे ना. मेरा बच्चा है तू, मेरी जानम है तू, मेरी मोनम है तू. हाय कर Vlog मध्ये. Hi guys, how are you? I am Kino. Chuchu Chuchu Kino. ओ आले आले बापरे, आले बापरे, आले बापरे, आले बापरे. चुचू चुचू, इकडे come here, sit here. Chuchu, how did you like my surprise Babu? How did you like my surprise you Babu? Kino, सांग तुझ्या सरप्राईज कशी होती बाबी? मंद आहेस तू एक नंबरचा. बॉटल देऊ? बॉटल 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 पाहिजे? बॉटल ट्रीट्स मला पाहिजे? ट्रीट्स ट्रीट्स पाहिजे किनो तुला? ट्रीट वैशू, किनोला ट्रीट दे ग, ट्रीट दे ग किनोला. ट्रीट पाहिजे किनोला? याच्यात आहे किनोची ट्रीट. कुठे आहे ट्रीट?
कुठे इथे?
ट्रीट कुठे आहे किनोची? Stay. Good boy. High five. Good boy. Stay. Wait. Shake hand. Good boy. Kino, high five. Good boy. Kino, down. Down, Kino. Good boy, Kino. थोडीशा गोष्टी येतात आम्हाला, आम्ही सगळंच वेगळं नाही झालोय. Sit. Good boy. High five. Good boy. Shake hand. Good boy. High five. Good boy. Pitu Shampoo. Pitu Shampoo. Shampoo, shake hand. बघितलं? Shake hand. Straight Shampoo, shake hand. Good boy. हाय बोल, सोनू देतो ग. मी तुझ्या पण शेक हँड देतो ग. Good boy. काय करते तू? काय करते आजो?
बसले, काय करते?
मी आली अशी मस्त सरप्राईज. हो, बोल ना काहीतरी व्हिडिओ मध्ये आपल्या. पदर पुदर दाखव तुझा.
काय बोलू?
काहीतरी बोल.
काय नाही बोलत.
पदर कुठे आहे तुझा?
काय इकडे?
मग घे की, घे की डोक्यावर.
हं? ग बाय, काय अं, का अवतारात काढी ती मा फोटो?
आपण व्हिडिओ मध्ये टाकू. मस्त छान अवतार आहे, सुंदर दिसते.
अगं बाया लवकर घे ग. आता बघ कसं भारी एकदम फोटो काढूया. थांब. इकडे बघ कॅमेराकडं. हिने सोडलं याला.
घरी पोचल्यावर मी फ्रेश वगैरे झाली, आजीला वगैरे जाऊन भेटली खालती. आणि मग नंतर मंदिरामध्ये, आमच्या इथे गणपतीचं मंदिर आहे घराजवळच, तर तिकडे आम्ही गेलो दर्शन वगैरे घ्यायला, पूजा होती तर. आणि माझ्या लहानपणीच्या मैत्रिणी पण भेटल्या मला. सो आम्ही सगळ्या सोबतच जातो असं काही असेल तर. सो त्या पण दिसतील तुम्हाला पुढे. तर त्या माझ्या लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहेत. ह्याच आहेत माझ्या लहानपणापासूनच्या मैत्रिणी. आम्ही फारसं भेटत नाही आता लग्न झाल्यापासून, मोठे झाल्यापासून, जॉब्स लागल्यापासून एकमेकांना, पण जेव्हाही भेटतो खूप मस्ती करतो. मंदिरात गेली होती, दर्शन वगैरे झालं, महाप्रसादही होता तोही घेतला आणि घरी आलो. आणि जेव्हा पण मी मुंबईला येते आम्ही सगळ्या बहिणी असं उनो खेळायला बसतो आणि जेव्हाही बसतो हा आघाव Kino असाच मध्ये येऊन बसतो. आता काहीतरी घेऊन त्याला बाजूला पाठवलंय, पण तो ते घेऊन परत येऊन मध्येच बसणार. हे त्याचं नेहमीच आहे ठरलेलं. कधीही आम्ही बसतो उनो खेळायला किंवा काही करायला सोबत, हा मध्येच येऊन बसणार आणि सगळं पसरवून टाकतो इकडे तिकडे. आमचा गेमच पूर्ण खराब करून टाकतो. हे बघा, परत त्याला ट्रिक करून बाजूला पाठवलं, परत फिरून आला. आम्ही एंट्री बंद केली तरी पण तो जबरदस्ती घुसलाच आतमध्ये आणि मध्येच बसला परत. सो मम्मीकडे आलं की आरामच असतो, आपल्याला माहिती आहे माहेरी गेल्यावर आपण फक्त आराम करतो. सो मीही तेच केलं दोन तीन दिवस. नंतर सॅटर्डेला प्रतीक आला पुण्यावरून मुंबईला. तर प्रतीक पण एक दिवस स्टेसाठी आला होता, कारण ऑफिस असं त्याचं येणं होत नाही. सो तो सुद्धा सॅटर्डेला येतो आणि संडेला आम्ही मग परत जातो सोबत. तो तसंच तो सॅटर्डे होता तर तो आला होता. आणि ॲज युजल Kinoची मस्ती अशीच असते कुणीही घरी आलं की. पण काही सिलेक्टिव्ह माणसं आहेत जे त्याला खूप जास्ती आवडतात, तर ते आल्यावर तर तो जास्ती धिंगाणा करतो. तर प्रतीक त्यांच्यापैकी एक आहे.
सो हे तेच चालू आहे आता दोघांचं भेटणं वगैरे. गळे भेट खूप दिवसांनी भेटले होते कारण ते दोघेही. मग त्यानंतर आम्ही काय नाही, मग एक दिवस स्टे केला प्रतीकने आणि आम्ही संडेला नेक्स्ट डे घरी गेलो. तर ते तर काय मी शूट नाही केलं. सो आम्ही आता पुण्याला परत आलेलो आहे. त्याच्यानंतर मी पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल पुढे काय झालं काय नाही झालं ते. Till then tata bye bye, see you. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.